ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्या मंदिर मराठी शाळा अर्जुनवाड शाळेचे ऋणबंध प्रज्ञाशोध परीक्षेत विद्यार्थ्यांची गरुड झेप. अर्जुनवाड तालुका शिरोळ विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेचे इयत्ता दुसरीचे विद्यार्थी जिल्ह्यात प्रथम कुमारी श्रेया महादेव हेगन्ना शंभर पैकी चौऱ्याण्णव गुण व अंशुमन सतीश सूर्यवंशी शंभर पैकी चौऱ्याण्णव गुण, द्वितीय क्रमांक आयुष गजानन दुधाळे शंभर पैकी ब्याण्णव गुण, तृतीय क्रमांक जयेश सूरज चौगुले शंभर पैकी ब्याण्णव गुण. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी राज्यात दुसरा क्रमांक मिलिंद शिबिराज हेगन्ना शंभर पैकी अठ्ठ्याण्णव गुण, तृतीय क्रमांक कुमारी अन्वी शिवानंद पाटील शंभर पैकी शहाण्णव व आराध्या प्रवीण चौगुले शंभर पैकी शहाण्णव गुण या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. गटशिक्षणाधिकारी विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, मुख्याध्यापिका भारती सावंत, सर्व विद्यामंदिर शाळेचे शिक्षकवृंद, व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व सदस्य व सदस्य यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या यशाची परंपरा अखंडित राहून उत्तुंग यश संपादन केल्याबद्दल अर्जुनवाडसह पंचक्रोशीत विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.